नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी घोषणा, राहुल गांधी यांनी प्रचारादरम्यान भाषेत मोठी घोषणा केलेली आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. राहुल गांधी यांनी म्हटलं की आमचं सरकार सत्तेत आल्यानंतर तुमचं कर्ज माफ होईल. याशिवाय देशात एका कृषी आयोगाची स्थापना केली जाईल. जेव्हा कोणत्याही राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज पडेल तेव्हा हा आयोग सरकारला कर्जमाफीची शिफारस करेल. त्यामुळे केवळ एकदाच नव्हे तर अनेकदा कर्जमाफीसुद्धा होईल असं या ठिकाणी स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. तसेच त्यांनी म्हटलं की या देशात संपत्तीची कमी नाही. तुम्ही देशातील अब्जाधीश उद्योगपतीकडे बघा, त्यांचं घर, गाड्या बघा, ते पाहून आपल्या लक्षात येईल की देशात संपत्तीची बिलकुल कमी नाही. जर अब्जाधीश उद्योगपतीचं कर्ज माफ होऊ शकतं तर गरिबाचं कर्ज माफ झालं पाहिजे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. मग शेतकऱ्याचं कर्जसुद्धा या ठिकाणी माफ झालं पाहिजे, अन्यथा देशात कोणालाही कर्जमाफी करता येऊ नये असं सुद्धा या ठिकाणी त्यांनी स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.